नमस्कार, मी प्रियंका स्वागत करते एका नवीन सुंदर अशा व्हिडिओमध्ये आणि प्रियाज फॅशन वर्ल्डमध्ये. तर आज आपण परत एक नवीन डिझाईन घेऊन आलो आहे जी की खूप सुंदर होणार आहे आणि त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण पाहावा लागणार आहे. याचे स्लीवचा स्लीव्ह डिझाईनचा व्हिडिओ ऑलरेडी शेअर झालेला आहे. सध्या दोन तीन दिवस झाले माझ्याकडून व्हिडिओ येत नाही आहेत, घरी थोडेसे फंक्शन वगैरे होते त्यामुळं मग काय पॉसिबल झालेलं नाही आहे. त्याबद्दल खरंच पहिल्यांदा मनापासून सर्वांना सॉरी. आणि आता आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर याचा जो डिझाईनचा व्हिडिओ आहे ना, तर तो ऑलरेडी स्लीवच्या डिझाईनचा व्हिडिओ शेअर झालेला आहे. खूप सुंदर अशी आपण स्लीव्जवरती नथ बनवली होती. तर न म्हणजे जशी पैठणी साडीवरती डिझाईन होती नथची, तर सेम त्याच प्रकारे आपण ब्लाऊजवरती बनवली होती स्लीव्जला. त्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ जाऊन पाहायचा असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते किंवा चॅनलवर पण चेक करू शकता, तिथं पण तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. तर इथं आज आपण बनवतोय बॅकनेक डिझाईन. तर खूप सुंदर अशी बॅकनेक डिझाईन बनवतोय जी की तुम्ही नवीन शिकत असाल तरी पण तुम्ही बनवू शकता. मटेरियल काय काय यूज झालं आहे सगळी तुम्हाला इथं टिप्स सकट माहिती दिलेली आहे. जसं की आपण प्रत्येक वेळेस बॅक पार्ट ड्रॉ करून घेतो आणि रिंगला कापड लावून घेतो, तसंच मी इथं केलेलं आहे. हे मी प्रत्येक वेळेस दाखवत बसत नाही, कारण की एवढं सगळं दाखवायचं म्हटल्यानंतर व्हिडिओ खूप मोठाले होतात त्यामुळं. तर त्यासाठी मग इथं मी रिंगला वगैरे कापड लावून घेते, बॅक पार्ट आखून घेते आणि त्यानंतर तुमच्यासोबत डिझाईन शेअर करत असते. तर इथं बघू शकता आपण शिलाई मार्जिन वगैरे सोडून दिलेलं आहे आणि त्यानंतर चेन स्टिच घ्यायला सुरुवात केलेली आहे. तर इथं मी दोन स्टे चेन स्टिच जे आहेत ना, तर ते एका शेजारी एक देऊन घेतलेले आहेत. तुम्ही तीन पण देऊ शकता किंवा एक दिला तरी पण चालतो, पण मी शक्यतो दोन देते किंवा तीन देत जा. तर मी इथं दोनच दिलेले आहेत, कधी कधी एक पण देते. त्यानंतर मी घेतलेले आहेत इथं शुगर बीट्स. तर हे शुगर बीट्स आहेत परिसो ब्रँडचे. खूप जणी विचारतात की कोणत्या ब्रँडचे आहेत, परिसो ब्रँडचे आहेत. परिसो ब्रँड हा चांगला आहे, कलर वगैरे जास्त जात नाही, त्यामुळं मग तुम्ही हा यूज करू शकता. आणि प्रत्येकजण आपल्या व्हिडिओमध्ये इतकी सगळी माहिती देत नाही जितकी की मी देते. पूर्ण डिटेल्समध्ये तुम्हाला सांगितलेलं असतं. निडल्स कोणते यूज झालेले आहेत, खाली धागा कोणता यूज झालेला आहे, परत शुगर बीट्स कोणत्या क्वालिटीचे वापरलेले आहेत, हे सगळं तुम्हाला कोणीच सांगत नाही जेवढं की मी सांगत असते. त्यामुळं तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करत जा. त्यानंतर इथं जो खाली धागा यूज केलेला आहे ना, तो I think एक तर तुम्ही मशीनचा पण थ्रेड घेऊ शकता किंवा मग तंगूस थ्रेड म्हणून येतो तो पण घेऊ शकता. आता हा व्हिडिओ मी खूप दिवसाने एडिट करते, त्यामुळे माझ्या काही लक्षात नाही की कोणता धागा यूज केलेला आहे, परंतु ह्या दोन्हीपैकी तुम्ही कोणताही धागा यूज करू शकता, कारण मी दोन्ही पण धागे यूज करते. असं नाही आहे की हाच करते तोच करते, असं काही नाही. त्यानंतर ही स्टोन चेन घेतली मी. तर इथं स्टोन चेन कशी चिटकवायची हे मी तुम्हाला डिटेल्समध्ये सांगते. इथं शुगर बीट्सनं मी पूर्ण गळ्याला जी आहे ना, तर ती लाईन देऊन घेतलेली आहे आणि त्यानंतर आता आपल्याला इथं स्टोन चेन चिटकवायची. तर स्टोन चेन ही माझ्याकडे थो जास्त होती, कारण की आपण असं परफेक्ट तेवढ्याच मेजरमेंटची तर घेऊन येऊ शकत नाही, जास्त असते किंवा कमी असते.
तर जास्त होती. मग मी अशी इथं बरोबर आपण अशी ठेवून घ्यायची आधी व्यवस्थित, किती लागती आपल्याला त्यानुसार मापानुसार कट करायची आणि त्यानंतर चिटकवायची, म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये चिटकवली जाते. इथं जो ग्लू यूज केला आहे ना तर तो बी सेवन हंड्रेड आहे. तुम्ही दुसरा जो व्हाईट कलरचा येतो फॅब्रिक ग्लू म्हणून तो पण यूज करू शकता, किंवा कोणताही केला तरी पण चालेल, असं काही नाही आहे की हाच करा म्हणून. तुम्हाला जो अवेलेबल असेल तो करू शकता तुम्ही. मी इथं बी सेवन हंड्रेड हा ग्लू यूज केला आहे. आणि त्यानंतर मग इथं बघू शकता सरळ अशी स्टोन चेन धरायची आणि त्यानंतर ती व्यवस्थित अशी तिथं सरकवत जायची, फक्त वरतून नाही टाकायची, शक्यतो अशी सरकून द्यायची फक्त, म्हणजे ती व्यवस्थितरित्या अशी चिटकून बसते. आणि एकदम म्हणजे तिला पालथी पडू द्यायची नाही, कारण की स्टोन चेन जी आहे ना तर ती म्हणजे अशी पटकन लगेच पलटी होते, त्यामुळे तिला पलटी होऊ द्यायचं नाही. बरोबर व्यवस्थित सावकाश हळूहळू वरती धरून, म्हणजे पुढचे जे फॅब्रिक ग्लू आपण जिथे लावलेला असतो तिथं चिटकू द्यायचं नाही, नाहीत मग ते खूप चिकट चिकट होतं आणि फिनिशिंग बिघडते. त्यासाठी व्यवस्थित असं ध पकडून इथं बघू शकता मी सुईनं एका बरोबर असं बॅक पाठीमागून लगेच असं चिटकवत चिटकवत चालली आहे, त्याच्यावरती सुई धरून फिरवायची, म्हणजे व्यवस्थित अशी चिटकून जाते. त्यानंतर परत एकदा सुई अशी व्यवस्थित हलक्या हाताने फिरून घ्यायची, म्हणजे कुठे गॅप झा राहिलेला असेल तर तो भरून निघतो. आता त्यानंतर इथं मी पहिल्या शुगर बीटची लाईन एंड केली होती, तिथूनच मी दुसऱ्या शुगर बीटची लाईन स्टार्ट केली आहे. कारण की एक मला क्वेश्चन आला होता की तुम्ही धागा कसा घेता, तर मी धागा असा घेते जिथून पहिली लाईन एंड होईल तिथूनच दुसरी लाईन लगेच स्टार्ट करायची. मी चेन स्टिच जी घेते तिला काही मी स्टिचेस वगैरे देत बसत नाही, चेन स्टिच वगैरे फक्त फॅब्रिक ग्लूने चिटकून देते, तर स्टिच वगैरे काहीही देत नाही, कारण की शक्यतो निघत नाही. माझा आत्तापर्यंतचा अनुभव आहे, आत्तापर्यंत माझी एक पण चेन जी आहे तर ती निघलेली नाही आहे, त्यामुळे मग मी चेन स्टिचला स्टिचेस वगैरे देत नाही, ती पॅक होऊन जाते ऑलरेडी. आणि इथं शुगर बीट्सनं आउटलाईन देऊन घेतलेली आहे. तर सगळ्या पूर्ण गोलगळ्याला आता मी या प्रकारेच आउटलाईन देऊन घेतली आहे. इथं बघू शकता पूर्ण गळ्याला आउटलाईन आपली देऊन झालेली आहे. त्यानंतर हे मी स्टोन घेतलेले आहेत, हे त्रिकोणी आकाराचे स्टोन आहेत. तुम्ही समोसा स्टोन वगैरे तुमच्या एरियानुसार याची नावं बदलतात, त्यामुळं मी शक्यतो एवढे नावं लक्षात ठेवत नाही. आमच्या तिकडे फक्त फोटो दाखवला तरी पण, किंवा त्यांना सांगितलं फिटिंगचे स्टोन द्या, किंवा काही ठिकाणं पत्रा स्टोन म्हणतात, आमच्या तिकडं फिटिंगचे स्टोन म्हणतात. तुम्ही किंवा तुम्हाला जर नसेलच का तुम्ही हा फोटो काढून पण त्यांना दाखवू शकता, ते फोटोवरती पण तुम्हाला देऊन टाकतील स्टोन. तर इथं मी स्टोन ह्या अंदाजाने चिटकवते की फक्त आपला मध्ये एक शुगर बीट्स बसला पाहिजे, एकच शुगर बीट्स बसला पाहिजे, अशा मापानंच आपल्याला स्टोन चिटकवायचा आहे. किंवा जास्त जर मोठा गॅप झाला तर दोन बसले पाहिजे. एकदम चिटकून पण घेत नाही आहे आणि जास्त गॅप पण सोडत नाही. शक्यतो एक एक की दोन दोन शुगर बीट्स आपले मध्ये गॅपमध्ये बसले पाहिजे, शक्यतो तरी एकच बसला पाहिजे, एवढंच अंतर मी सोडतीये. तुमच्याकडून थोडंफार कमी जास्त झालं तरी पण चालेल. इथं मेजरमेंट वगैरे काहीही घेतलेलं नाही आहे, कारण आपल्याला तेवढा तर अंदाज येतच असतो की आपण याच्यामध्ये एक शुगर बीट्स बसेल किंवा दो किंवा दोन बसतील. फक्त खूप जास्त गॅप नाही पडला पाहिजे आणि खूप जास्त असं चिटकून पण नाही झालं पाहिजे.
तर याच प्रकारे आता आपण पूर्ण स्लीव्जला जे आहे ना तर ते असं ह्या प्रकारे हे स्टोन जे आहेत तर ते चिटकून घेते. आणि हे स्टोन आमच्या तिकडे वीस रुपयाच्या पॅकिंगमध्ये भेटून जातात. तुम्हाला जर जास्त हवे असतील तर जास्त पण भेटतात, पण वीस रुपयाची पॅकिंग एका ब्लाऊजसाठी इनफ होते. म्हणजे तुम्ही किती वर्क करताय स्टोनचं त्यावरती पण डिपेंड असतं ते. तर मी तुम्हाला दाखवलेली पॅकिंग आमच्या तिकडे वीस रुपयाला भेटते. माझ्या सांगण्याचा दृष्टिकोन हा होता तुम्हाला सगळ्यांना. त्यानंतर मी शुगर बीट्स घेतलेले आहेत, ते आपण या प्रकारे आपण फक्त ज त्याला आउटलाईन देतोय, आता दुसरं काहीही करत नाही. जसं की हे केलं होतं आपण, तर सेम त्याच प्रोसेसमध्ये इथं मी आउटलाईन देऊन घेते. इथं तुम्हाला दिसत असेल. आणि अशीच आउटलाईन आपण पूर्ण आत्ता जेवढं पण आपला गोलगळा आहे ना त्या सगळ्याला आपण अशीच आउटलाईन देऊन घेतोय. खूप जणींची विषय कमेंट्स होत्या की ह्या निडल्स सांगा तुम्ही नंबर वगैरे, तर खरंच मला माहीत नाही ह्या निडल्सचा नंबर, कारण की आम मी ज्यावेळेस घेतले त्यावेळेस म्हणजे मी जिथून घेते तिथून काही नंबर वगैरे विचारत पण नाही आणि ते पण सांगत नाही, कारण की शुगर बीटच्या निडल्स द्या किंवा मण्यांच्या सुया द्या म्हटलं तरी पण ते देऊन टाकतात, त्यामुळे मग मी काही विचारत बसत नाही. तुम्हाला कोणाला माहिती असेल तर मला कमेंट करून सांगा, कारण की जेवढं मला माहिती आहे मी तेवढंच सांगते रिअलमध्ये. मी काहीही कोणाचं ऐकून सांगत नाही, कारण की जे पण व्हिडिओ बघतात ते नवीन असतात, त्यामुळे मग आपण जे मला माहिती आहे तेच सांगते. आमच्या तिकडं जसं बोलतात त्या याला तेच सांगते मी. एरियानुसार नावं पण बदलत असतात किंवा मग माझ्यापेक्षा पण काही जणी खूप छान करतात, तर त्यांना हे सगळे नाव वगैरे माहिती असतील, तर मला जसं माहिती आहे मी तसंच तुम्हाला सांगत असेल. इथं त्यानंतर मी घेतलेला आहे एक तीन नंबरचा मणी, तीन एम एमचा पण म्हणू शकता किंवा तीन नंबरचा पण म्हणू शकता, तुमच्या तिकडे जसं म्हणत असतील तसं म्हणू शकता. त्यानंतर एक शुगर बी ती एक शुगर बीट्स, एक तीन नंबरचा मणी, एक शुगर बीट्स, एक तीन नंबरचा मणी असं सुईमध्ये भरून घेतलं आहे. आणि इथं तुम्हाला दिसतच असेल मी बरोबर जि जिथं आपला त्रिकोण होता ना तर त्या तिथं मधीमध्ये असं हा मणी जो आहे ना तर तो फिट करते. तर हा मणी फिट करताना मी ना याला शेवट गाठ मारत नाही आहे, तर धागा जो आहे ना तर तो त्या मण्यामध्येच गुंतवून देते. अशा असं केल्याने काय होतं, आपलं वर्क जे आहे ना तर ते पटापटा होतं, खूप जास्त वेळ लागत नाही आणि पटकन वर्क होऊन जातं. तुम्ही देखील असं करू शकता. तर मी असंच केले आहे. आणि तुमचा धागा जर व्यवस्थित गुंतला जात नसेल ना म्हणजे करताना तर खूप याची डायरेक्शन चुकते. आता इथं हा व्हिडिओ फास्ट आहे त्यामुळे मी तुम्हाला क किती वेळ सांगितलं ना की याची डायरेक्शन कशी घ्यायची तुम्हाला काही कळणार नाही आहे, कारण की हे मला पण म्हणजे मला पण सांगता येणार नाही तितकं व्यवस्थित आणि तुम्हाला देखील कळणार नाही. जर तुम्हाला जर हे माहीत करून घ्यायचं असेल तर मला कमेंट करा, मी याच्यावरती एक शॉर्ट्स व्हिडिओ नक्कीच बनवेल त्यासाठी. तर इथं बघू शकता हे अशा प्रकारे आपला जो आहे ना गळा तयार झालेला आहे. आता आपल्याला साईडनं बुट्टी वर्क करायचं आहे, तर त्यासाठी इथं मी इथं देखील फिटिंगचे स्टोन घेतलेले आहेत.
हे गोल राऊंडमध्ये आहेत, याला देखील नंबर असतात. तर आता याचा नंबर वगैरे काही मला माहीत नाही आहे, फक्त मी अंदाजाने घेतले आहेत. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला छोटे हवेत मोठे हवेत तर त्यानुसार, कारण की याचं मटेरियलच इतकं छोटं छोटं आहे ना की सगळ्याच गोष्टी लक्षात ठेवणं पॉसिबल नाही आहे माझ्यासाठी तरी. तुमच्या जर राहत असेल तर नक्कीच ठेवा. आणि मला माहीत पण नाही आहेत एवढे नावं, त्यामुळं आमच्या तिकडे जसं बोलतात मी जसं दुकानदाराला सांगून घेऊन येते तर तसंच तुम्हाला सांगत असते. त्यानंतर इथं बघू शकता मी बॅक पार्टला कुठं कुठं मी असं फक्त आपल्याला हायलाईट करायचं आहे हा बॅक पार्ट, जिथं जिथं जागा शिल्लक आहे बुवा तिथं तिथं आपल्याला हायलाईट करायचं आहे. फक्त हायलाईट करताना एकच लक्षात ठेवायचं आहे, दोन्ही पण साईड सेम हायलाईट झाल्या पाहिजे, एक साईड जास्त हायलाईट एक साईड कमी असं नको व्हायला, मग ते व्यवस्थित दिसत नाही. एक तर तुम्हाला करायचं आहे जास्त वर तर दोन्ही पण साईडला करायचं, म्हणजे गळ्याचा अर्धा भाग इकडं अर्धा भाग इकडं. इथं बघू शकता तुम्ही मी दोन्ही पण साईडला सेम स्टोन जे आहेत ना ते चिटकून घेतले आहेत. म्हणजे जवळपास असं जे आडवं अंतर आहे ना तर ते पण म्हणजे समोरासमोरच घेतलेले आहेत शक्यतो तरी, इथं तुम्हाला दिसत पण असेल. आणि त्यानंतर परत मी शुगर बीट्समध्ये सुई भरून घेते. मी या प्रकारे सुई भरते आणि ह्या डब्यामध्ये माझे शुगर बीट्स असतात. तुम्ही कशामध्ये ठेवता हे कमेंट करून नक्कीच सांगा, कारण की एवढं सगळं म्हणजे सामान वगैरे म ठेवायला पण, कारण की याला खूप सगळ्या वस्तू लागतात, म्हणजे एक बारीक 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 खूप सगळं लागतं, त्यामुळे मी ज्याच्यामध्ये सापडेल त्याच्यामध्ये ठेवून देत असते. आणि या प्रकारे हे स्टोन जे आहेत ना याला शुगर बीट्सला आपण आउटलाईन देऊन घेतोय. प्रत्येक स्टोनला इथे तुम्हाला आउटलाईन देऊन घ्यायची. हे स्टोन सुकलेले नव्हते तेव्हाच मी आउटलाईन द्यायला घेतली आहे. तुम्ही अगोदर पण म्हणजे थोडं सुकू द्या आणि त्यानंतर आउटलाईन द्या, जेणेकरून फॅब्रिक ग्लू त्या सुईला चिटकत नाही आणि वर्क मग असं खूप वेळ जातो. परंतु आता मला थोडीशी प्रॅक्टिस झाली आहे त्यामुळं मग जमतं पटापटा करायला. तुम्हाला जर नसेल जमत तर तुम्ही ते सुकू द्या, अन्यथा मग ते स्टोन चिटकून येतात सुईला आणि सुईमध्ये पण सुईच्या स्टोकाला पण ते फॅब्रिक ग्लू लागतो आणि मग ती सुईमध्ये धागा वगैरे गुंतायला किंवा खालून सुईवरती यायला प्रॉब्लेम होतो. त्यामुळे तुम्ही शक्यतो हा फॅब्रिक ग्लू सुकू देत जा आणि त्यानंतर वर्क करत जा. तर मी इथं चालू चालूमध्ये लगेच करून घेतलं आहे, कारण की तुम्हाला माहिती माझं बाळ छोटं आहे, ते करू देत नाही आणि तो झोपतो तोपर्यंतच माझ्याकडे वेळ असतो, मग तेवढा वेळ वेस्ट घालवायचा नसतो मला. त्यासाठी मग मी काय सुकू सुकवायच्या भानगडीत पडत नाही, जसं आहे तसं लगेच करून घेते. आणि प्रॅक्टिस असेल तर तुम्ही करू शकता नक्कीच. आणि अशाच प्रकारे जे आहे ना तर त्या आपल्या सगळ्या स्टोन जेवढे पण आहेत ना तर त्या सगळ्या स्टोनला आपल्याला इथं शुगर बीट्सना हायलाईट करून घ्यायचं आहे. म्हणजे जिथं जिथं सॉरी राऊंड करून द्यायचं आहे, जिथं जिथं आपण स्टोननी बॅक साईड हायलाईट केली होती. इथं बघू शकता तुम्ही याचा लुक जो आहे ना तर तो आपण फक्त बॅक साईड हायलाईट केली आहे, हे स्टोन देऊन त्याला शुगर बीट्सची आउटलाईन दिली आहे, त्यानं इतकं सुंदर हे झालेलं आहे ना की बस. म्हणजे इथं तुम्हाला दिसतच असेल की किती सुंदर वर्क जे आहे ते आपलं झालेलं आहे. म्हणजे असं वाटत पण नाही, म्हणजे नाही का आपण ज्यावेळेस गळा बनवला त्यावेळेस याचा एक इतका छान लुक आला नव्हता, पण आपण ज्यावेळेस हायलाईट करतो त्यावेळेस याचा इतका सुंदर लुक येतो. आणि तुम्ही फायनल लुक बघू शकता. असे मी याच्यासोबत थोडेसे एक दोन फोटो काढले होते, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि इथपर्यंत येऊन माझा वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल मनापासून धन्यवाद.